हे बघा मित्रांनो, पहिला. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आता चाललोय टावरवर. आमच्या इथं एक डोंगरावर टावर आहे रडारचा. गेल्या वर्षी पण आपण गेलो होतो, विशाल पण होता गेल्या वर्षी. ही बघा सगळी गँग आहे, भावेश, विशाल, प्रतीक आणि साईराज. आणि एक बारापाडचा आपला मित्र पण येतोय आरण्या, तो त्या साईडशी येईल. तर चला आता आपण जाऊ. मागची पण तुम्ही व्हिडिओ बघितली नसेल ती आय बटनला देईन मी लिंक, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईनच, ती जाऊन बघा. मस्त एन्जॉय केली ती. यांची बघा मस्ती चालली. ए चला जावाचा ना.
शंभर टक्के.
हे बघा आम्ही पाणी घेतलाय आणि बिर्याण्या बिर्याणी आणि राईस आहे. आणि थंडा कुठं आहे?
थंडा डिक्कीन डिक्कीन ठेवलाय.
अंडर टिक्की नाही बाप्पा, दाखवायचं नाही.
थंड डिकीन ठेवलं. आणि विशालला एक व्हेज राईस आहे, दोन व्हेज राईस आहेत.
दोन आहे, दोन आहे.
तर चला रे पोरांनो. तर आता मी इथं थांबलोय. हे खेरकाटे आहे गाव. हे बघा पब्लिक. हा अडण्यावर थांबलोय आता. तो कधी येईल काय माहिती. फोन लाव रे त्याला. अरे काय बाबा आवरा टाईम, कौशी थांबलोय, कधीपासून थांबलोय बघा, अर्धा तास झाला. दे गोप्रो दे. हा बघा गोप्रो आणलाय आपल्यासाठी. धन्यवाद बाय.
रेंज घेतलाय बघ. काय बोला का याने घेतलं.
मोबाईल दाखव.
हो मोबाईल दाखव भाई, मोबाईल दाखव
मोबाईल घेतलाय बघा मित्रांनो, सोळा प्रो मॅक्स.
भाई. मोबाईल घेतलाय, सोळा प्रो मॅक्स घेतलाय.
म्हणजे आज आहे वाटतं पार्टी आहे, टेन्शन नाही.
चला बस तिकडे धरणावर उलट हो.
हे बघा इथं गाड्या लावल्या ना आम्ही पार्किंगला, मस्त. आता सर्व घेताव थंडा वगैरे.
भरपूर गाड्या इकल्या ना येताना.
तर चला आता मित्रांनो आमचा प्रवास चालू झालाय. वरती एकदम डोंगरावर टावर आहे. जवळजवळ अर्धा तास लागते ना रे,
अर्धा तास नाही, दीड दीड तास
दीड तास का एक तास लागतं?
दीड तास.
दीड तास लागते चालायला. ते बघा सग सगळी मंडळी आहेत पाठी, पुढं आहेत भावेशचा. काय रे बरोबर आलो ना?
नेहमीप्रमाणे व्हेज आता माझी आहे.
विशाल विशालनी व्हेज आणलास का रे?
व्हेज व्हेज
कंची देवाचा उपास आहे. हे बघा मस्त एकदम हिरवागार सगळा झालाय बघा. हे साईडला पाणी आहे बघा वाहतंय. भावेशचा गेलं पुढं.
अरे काय साया येतो करा जा रांडाच्या.
या आई आणला वेगळी इच्छा, रस्ता चुकलन काय रे. जावाचा होता असा वर्षी पण खालशी आणला.
आहे काय?
आई रस्ताच चुकवला. हे चाललं पुढं. हाय काय र काढ कुठून हा काढ रस्ता कुठून हा.
आंबार आंबार.
हे बघा काय वाटतंय सीन, बोलतो एक नंबर.
चला गाईच गाईच.
हे बघा येतान बघा, यांना अजून वाटा नाही भेटत. स्ट्रगल बघा यांचा, काठ्या बिट्या पायाला लागतात. हे बघा आता हे सगळं पुढे गेलं. अवस्था बघा, घाम बघा घाम,
मला मम्मी
थंड बिंड दरवेली माझी इथंच देता नाही बघा.
गरम होता या दोघां.
फायनली रस्ता भेटला आम्हाला, लय बरा वाटला. हे बघा यो असा रस्ता क्लीन पाहिजे, यो रस्ता बोलतोय काय रे.
योच आहे का?
ही विहीर आहे बघा, गेल्या वर्षी तुम्हाला दाखवली होती ही सगळी मंडळी. आणि घाम बघा, फायनली आम्हाला रस्ता भेटला आहे. ही विहीर बघा, ही किती सालची आहे रे? सण होता नाही इथं.
सण आहे ना भाई,
कुठं आहे सण?
आपण मागच्या सण बघितला तो बघ अठराशे त्र्याऐंशी.
हे बघा अठराशे त्र्याऐंशीची विहीर आहे. काय तुम्हाला वाटते बघा, अठराशे त्र्याऐंशीची असेल का नाही? मनात वाटत नाही, कारण ते टायमाला सिमी इमिट होता का नाही काय माहीत. बघा हे असे रस्त्यांशी यावं लागतं. एकदम जुना टावर आहे बघा. हे असं टावराजवळ सर्व झाडा वगैरे. हे बघा जुना बांधकाम बघा, सर्व गंजला आणि काम पण खराब झालंय बघा, सिमेंटचा वगैरे. हे असे पत्रा पडले. सावकाश या तुम्ही जर येत असेल तर.
हे बघा आलो फायनली. यो बघा कसला वाटते टावर. इथं काही सीडी वगैरे नाही. गेल्या वर्षी सीडी होती ना रे.
सीडी होती अजा.
बस इथे बांबू लाव जरा.
हा हे बघा ही सीडी होती, पण ती आता काय केली काय माहीत, तोडली.
बांबू उधर, बांबू उधर, बांबू उधर, बांबू जे जरा.
आता आम्हाला हे बांबूशी चढायला लागेल. भावेश
बावीसशे आवाज बेकार
आता मस्त बॅग बिग ठेवतो इथं.
आई घरी आणि शिडी पलवली रे ती.
गेल्या वर्षी आलतो ना आम्ही, तेव्हा इथं सीडी होती. हे बघा सीडी पण ती तोडली ना पोरा. ही पोरा माहिती आहे तुम्हाला आपल्या इकडची कशी आहेत. हे बघा यांच्यासारखी पोरा असली तर शिड्या राहतील इथं. बघा तुम्हीच सांगा. चला आता वरती जाऊन तुम्हाला दाखवतो कसा आहे काय कसा वगैरे आहे टावर. टावर तर जामच मोठा आहे.
करशील ना
तुम्ही
भांड्यावर नाही का मी
या आई आता वेगळा रस्ता काढलाय. हे बघा माकरा, बघा माकरा.
अंडी बोदरी होई या.
चल ये बघ इथून याव पाऊल टाक.
यावर टाक शामन्या पाय यो काय
का ना हो काय
मग करू नको फक्त.
चुतिया.
मग चला म्हणजे पत्र नीट
पात्रावर कोण चाललाय? काय आवश्यक
त्यावशी नको. आता आम्ही सगळा सामान ट्रान्सफर करता वरती, थंडा वगैरे, बिसलर, बिर्याणी वगैरे. हे बघा चला रे जल्दी जल्दी भाई, पटापट पटापट ऊपर लेके जाओ सामान.
मी एक असा नेऊन ते मला नको सांगू.
पेमेंट चाहिए की नहीं भाई? चलो पटापट पटापट. तीन तारा पावणे बारा. अजून काय पुढचा पुढचा काय?
सातशे बारा.
सातशे बारा. भावेश पहिल्यांदा आलाय, म्हणजे त्याला बापूस पाठवत नव्हता, पण तो बापाच्या उपटी खाऊन आलाय फायनली. बोलतो तमाशा घातलेला, बोलतो मला टावरावच जायचं आहे बोलतं. हे बघा यो भावेश, हे बघा पाय सुजलाय बघा, पटोऱ्या उपट्या टाकल्या बापासने. ते बघा दिसतंय का? फायनली आलो वरती. बघा ही आपली मंडळी सगळी. काय रे दमलो अजून? बोलतो वरती जावायचं आहे. हे प्रत्येकाची गावा बघता, यो माझा गाव, यो माझा घर, यो माझ्या घराला सफेद पत्र आहेत, माझ्या घराला पिवली पत्र आहेत. त्या चाललाय त्यांचा मोर्ते. बघा टावर बघा. आता आपण गोल फिरू. हे बघा ढग बघा कसलं आलं. म्हणजे आता पाऊस आलता थोडा थोडा, हल्ली पडते पाऊस. तुम्हाला जर येवायचं असेल ना टावरावर तर टाकी स्टॉप वरून डायरेक्ट खेरकाटे आतमध्ये वाडी आहे, तिथून डायरेक्ट गाड्या लावा आणि डायरेक्ट डोंगरांशी चालत या. रस्ता खराब आहे पण ही पोरा कंचे त्यांना इचरू आता तर मी एकटा चाललोय, कारण मना यावाचा होता टावरावर. ही पोरा आली न कंच बाबू हा
मी वाडीमा वाडीमा
कंच
काटकरी
न यो बाबू, अरे हो याच्या पटोले याच्याच का बोललाय. हे बघा मित्रांनो, तमाशा घातलेला बोलतो मला टावरावर जायचा आहे.
बाबाने दम मारला मला.
दंब मारला वापस नाही. तो बाबू कंचा कंचा नाव काय? रानचं आहे का? मग यो टावर किती सालचा आहे म्हणजे? अरे यो यो एक आहे का? यो कंचा
तो मामांचा एकोणीसशे नव्याण्णवचा.
यो टावर किती सालचा आहे म्हणजे? हा, तुमच्या मम्मीला पप्पाला विचारलं नाही का?
आमच्या आज आजीच होता इथे काम करा.
हा, हे पेंटिंग करायला.
आजीच होता.
नाव
अशोक हे बघ व्हिडिओ बघत असेल ना, हे तुझ्या टिंगल्यावर होता ना पोरा. हे बघा काय वाटतंय रे. काही नाही जेवलं नाही, बिर्याणी खाऊन तो यांचा आवाज निघल. रानसे धरण बघा, तुम्हाला वर्षी दाखवतोय विमानातून डायरेक्ट.
आता जा ते पोराला सांग, मी ट्रेनिंग साठी आलोय, उडीची आयडी बनवली ना मी, ट्रेनिंग साठी आलोय सांगा आणि ट्रेनिंग करतो त्या.
आणि हा चिरनेर गाव,
हा जा सांगा आपल्या गावाला असेल ते कोणतरी असेल.
या साईडला खारपाडा वगैरे बारापाडा.
अरे तुझ्या असं प्रश्न प्रश्न
ही आरण्याची घर, आरण्यांचं घर दिसते बघा, बघा सफेद सफेद.
हॅलो
आणि हा कर्नाला किल्ला.
सिक्युरिटीला फोन, सिक्युरिटीला सांग.
हॅलो.
तुम्हाला विमान पण दाखवते बघा, विमान थ्री एक्स ला. हा बघा विमान, विमान बघा कसला वाटतंय हे बघा. बघा आम्ही सगळं लाईनीत बसलोय. याई व्हेज आणलाय, या नाहीत पकोड.
हे पकडे या त्याने व्हेज येत, त्यांचं व्हेज आहे, हे नॉन व्हेज.
हे बघा यान राईस आहे त्याच्यात थंडा, दोन थंड आणले ना मी.
एक थम्सअप, थम्सअप झोपत
याच्यात पकोडा आहेत आणि त्यांना व्हेज राईस, म्हणजे त्यांना उपास आहे, त्यांचा प्रॉब्लेम आहे, जाऊ द्या. हे साईड अरे हो प्लेटिव्हने आणल्या.
प्लेटी
काय भावेश तू संसार वशील ते रोहितला फोन लाव. रोहित कामटकर व्हिडिओ बघत असशील ना तर याला जरासं समजाव संसार कसा करायचा.
हवा असलं वन
बघा कसला वाटते टावर, खतरनाक एकदम.
हम्म पाहुण्याला पाण्याला व बाबा बाबा बंगाली
माझ्या पाणी आला तो बघा, पाणी कसला आला, एक नंबर. येऊ दे येऊ दे, पाणी चाहिए अपने को पाणी. तर चला आता मित्रांनो आम्ही खाली उतरलोय. ही बघा पब्लिक सगळी.
पब्लिक नाही,
ये
चलो.
साईन आरण्या पुढंच आहे. काय रे कसा वाटला?
मस्त एकदम भारी,
सांग रे.
अ
एकदम भारी.
डबल नाव नका परत येऊ. डबल नाव.
फक्त बिर्याणी खावा वाटवाल तू.
मस्त वाटला एकदम टावरावर.
मोसम बघायला भेटला, पाऊस बिऊस.
जर टावरावर आलो ना तर तुमचे रिक्सवर या, कारण इथं रिस्क्यू आहे,
इथं ॲम्ब्युलन्स पण नाही येणार.
इथं ॲम्ब्युलन्स पुन्हा आहे ना. हे थांब माझी चप्पल, ही भावेशची आहे वंडकूर. हे बघ भावेशची चप्पल बघा. अ भावे चप्पल दे. अ याच्यान जावाचा काय भूतबंगलन.
चला जाऊ, चला भूत बंगल्यात जाऊ चला.
या आणारी होता करणी मित्र वाघ बी असती. हम्म
हे बघा मस्त वाटते एकदम टावर, भारी वाटते. गेल्या वर्षी पण आलतो आणि या वर्षी नवीन आपल्या कोण आहेत, नवीन आरणे आहे, भावेश आणि प्रतीक.
मी आई
गेल्या वर्षी होती पब्लिक, ते काय यंदा आलं नाही, सर्व कामाला बिझी. तर चाललोय आता खाली. खाली म्हणजे आता एक तास लागेल ना रे? एक तास नाही लागणार, अर्धा तास लागेल चालत जावाला.
एक तास नाही आता अर्धा तास,
आता कसा पटापट.
अर्धा ते पाऊण तास लागेल
आता ती खाली बावडी आहे एक विहीर दगडांची, त्याच्यान बघू.
त्या भाव्या उड्या मार.
भावेश मारशील ना उडी?
शंभर टक्के.
अरे बाय ब्लॉक झाला का ना तुझा? ब्लॉक झाला का? हा.
की काय करता पोराने काय केलं ना काही नाही, टांगऱ्या विंगऱ्या मोरून आला काय तर घराच्या समजा काय.
तर मित्रांनो आता आम्ही टावरावर आलतो, आम्हाला रस्ताच नाही भेट, जावाचा होता त्या साईडला पण आलो या साईडला, आणि वाजले चार.
एकच आहे रिटर्न, एकच आहे
आता जावाचा काय अरे, मॅप पण नाही ना काहीच नाही.
नो सिग्नल.
ह आणि रेंज पण नाही इथं.
रिटर्न,
रिटर्न तशी परत
ह
पर्यायच नाही.
कालो पतालाय.
कालोख झाला का कपला आपला,
यो तुला यो
सरळ चला, सरळ चला.
इथं रेंज नाही काहीच नाही.
तुला बघता येते मी सांगतोय, यो फक्त आपण डोंगर भोज.
अरे या साईडला मला वाटते बारा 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 पाडा रोड लागतंय, आणि या साईडला खेरकाठी रे पण जावाचा कंशी.
बाहेर इकडे उजीर राहिलो तिकडं.
हे बघा मित्रांनो, पहिलाच वार पहिली शिकार.
हे
ये गा रेंजर का माझ्या. फायनली आलोय खेरकाठीचे वाडीवर, म्हणजे जिथं आम्ही गाड्या ठेवल्या ना तिथं आलोय.
दोन तास ट्रॅव्हलिंग करून
हे बघा गाड्या त्या साईडला आहे भावेश.
त्याला घेऊ नको.
हा हे बघा यानीच रस्ता चुकवला भावेशने.
चालू नको. यो याने रस्ता चुकवला आपला.
राहू दे आता, ठीक आहे चला. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा, आणि जे कोण चॅनलला नवीन असेल ना तर चॅनलला आपले सबस्क्राईब करा. चला असं भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.